प्रत्येक गावात मित्र हो एक आबूराव असतो आणि एक बाबूराव असतो. आता आमच्या गावातले जे बाबूराव आहेत ना, ते जाम नाराज आहेत मागचे काही दिवस. काय तर म्हणे आबूरावानं एक खाजगी बैठकीची लावणी त्याच्या वाड्यावर आयोजित केली होती आणि आमच्या बाबूरावांना निमंत्रणच नाही दिलं. आता खाजगी बैठकीची लावणी म्हणजे ती खाजगीच असणार आणि ही बैठकीची लावणी सादर करायला जी कोणी लावण्य खणी येणार आहे तिचं जे काही मानधन आहे, तिचं काही सुपारी आहे, ते सगळं काही फोडण्याचं आणि तोडण्याचं जे काही काम आहे ते सगळं केलं आहे आबूरावाने. बाबूराव फुकटचेच म्हणजे जे बोलतात ना फुकट फौजदार जे असतात त्यासारखे येणार, मिशीला ताव देणार, हातात तो गजरा बांधलेला असणार आणि त्याचा सुवास घेत ती लावणी बघणार, आस्वाद घेणार. पैसे कोण देणार? आबूराव. आबूरावने विचार केला, हा कार्यक्रम माझा, त्यात तो खाजगी असा शब्द लावलेला असताना तो खाजगीच झाला, मग बाबूरावला बोलवायचं तरी कशाला, बरोबर ना? त्यामुळे बाबूरावांना त्या कार्यक्रमाचं निमंत्रणच नाही गेलं. बाबूराव झाले नाराज. बाबूराव गावभर बोंबा मारत फिरतायत, आबूरावनं बाई नाचवली पण मला नाही दाखवली. आता हा एका गावचा किस्सा तुम्हाला सांगितला, याचा आजच्या विवेचनाशी तसा दुरान्वयानेही संबंध नाही. ना इथे खाजगी बैठकीची लावणी आहे, ना बाई नाचवली जाणार आहे, ना आबूराव आणि बाबूराव यांच्यात कुठलंही असं काय म्हणतात त्याला वैर नाही किंवा वैमनस्य नाही. तरीही हा किस्सा तुम्हाला सांगण्यामागचं कारण हेच होतं की झालंय असं, महाराष्ट्रातले वयोवृद्ध पुढारी जे आता राज्यसभेचे खासदार आहेत फक्त, बाकी त्यांच्या पुढे कुठलीही राजकीय संविधानिक पदवी नाही, त्यामुळे त्यांना कुठल्याही शासकीय कार्यक्रमात निमंत्रण पाठवायचं झालं तर ते कुठल्या बेसवर पाठवायचं की महाराष्ट्रातले आमच्या राज्यातले हे वयोवृद्ध पुढारी आहेत म्हणून त्यांच्या वयाचा मान राखत त्यांनी प्रत्येक कार्यक्रमात हजर राहावं असं कोण ठरवणार? पण त्यांनी मनोमन ठरवलं आहे, मला का बोलवत नाही? झालंय तसं. sharad पवारांना असं वाटतंय की या राज्यात जी कुठली विकास कामं होत आहेत, जे काही घडतंय, त्या प्रत्येक कार्यक्रमाला मला निमंत्रण, त्या उद्घाटनाचं, भूमिपूजनाचं मला निमंत्रण मिळालंच पाहिजे. आणि त्या अनुषंगाने त्यांना बारामतीत अजित पवारांद्वारे जो नमो रोजगार मेळावा घेतला जातोय उद्या परवा, त्या मेळाव्याला त्यांना निमंत्रण का नाही दिलं गेलं? आता यामागे जो आयोजक असतो तो त्या कार्यक्रमाचा सर्वेसर्वा असतो आणि त्याच्या अधिकारात त्याने ठरवायचं असतं की कोणाला बोलवायचं कार्यक्रमाला, कोणाला मान द्यायचा, कोणाला पान द्यायचं. त्याप्रमाणे अजितदादांनी ठरवलं आणि त्यांनी शरद पवारांचं नाव त्यातून गाळलं आहे. तर त्यावरून नाराज झालेले sharad pawar मीडियासमोर येऊन सातत्याने आगपाखड करतात, आपल्या प्रतिक्रिया देत आहेत की मला का बोलावलं नाही. आता आणि त्यात टार्गेट devendra fadanvis आहे ना, फडणवीसांनी मला का बोलावलं नाही. फडणवीस आणि sharad pawar यांचं जे काही एक प्रकारचं अद्वैत आहे ते सगळ्या जगाला माहिती आहे. फडणवीसांनी शरद पवारांना न बोलावण्यामागचं कारण काही काही का असेना, म्हणजे असं म्हटलं जातं की जे काही घडतं, जसं पूर्वी कसं होतं, काही घडलं की त्यामागे अदृश्य हात असतात पवारांचे. आता तर उलटं झालं आहे की तिथे जरांगे पाटलांचं ते उपोषण, तिथे काही झालं तर त्यामागेही फडणवीस होते. इकडे काही खुट्टं वाजलं तर त्या खुट्टं वाजण्यामागेही फडणवीस होते. आता हा नवा एक ट्रेंड सुरू झालेला आहे. पण मी म्हणतो याच फडणवीसांना जेव्हा ते या राज्याचे विरोधी पक्ष नेते होते, जेव्हा महाविकास आघाडी सरकारमध्ये होती तेव्हा ते राज्याचे विरोधी पक्ष नेते होते. तर हे एक संविधानिक पद आहे. उपमुख्यमंत्री आपण एका वेळेस धरून चालू की हे एक तडजोड आहे, सोय आहे, कारण ते संविधानिक पद नाहीच आहे उपमुख्यमंत्री. तरीही उपमुख्यमंत्र्याला आपण बऱ्यापैकी मानपान देतच असतो आणि दिला जातो. पण sharad pawar उपमुख्यमंत्री नाही आहेत महाराष्ट्राचे. devendra fadanvis आता उपमुख्यमंत्री असले तरी महाविकास आघाडीच्या काळात विरोधी पक्षनेते होते आणि या विरोधी पक्षनेत्याला महाविकास आघाडीने आयोजित केलेल्या महत्त्वाच्या कार्यक्रमात, जो त्यांच्या पक्षाचा कार्यक्रम नाही अशा कार्यक्रमाला, जो राज्यहिताच्या दृष्टिकोनातून एखाद्या विकास कामाची सुरुवात होत आहे आणि त्या कार्यक्रमाला विरोधी पक्षनेत्याला बोलावणं आवश्यक असतं, अशा वेळेला फडणवीसांना डावललं गेलेल्याचे अनेक दाखले, अनेक उदाहरणं आपल्या डोळ्यासमोर आहेत. सगळ्यात तर महत्त्वाचं म्हणजे नागपुरात पोलीस भवन बांधलं जात होतं आणि त्याच्या कोनशिला समारंभाला तिकडचा स्थानिक आमदार किंवा नागपुरातले फडणवीस म्हणून फडणवीसांना निमंत्रित करणं हा एक औपचारिकतेचा भाग होता. त्याही पुढे जात फडणवीस या राज्याचे विरोधी पक्षनेते असल्यामुळे त्यांना या शासकीय कार्यक्रमात निमंत्रित करणं हे अपरिहार्य होतं, तरीही त्यांना निमंत्रण दिलं गेलं नाही. फडणवीसांनी कुठेही खळखळ न करता, आगपाखड न करता हे स्पोर्टिंगली स्वीकारलं. त्यानंतरचा एक मोठा प्रसंग, शिवसेना भाजपा युतीमध्ये 25 वर्ष शिवसेनावाले म्हणत असतील आम्ही सडलो, आम्ही कुजलो, मग वास यायला लागला, काहीही म्हणतील. पण बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न होतं हिंदुत्ववादी शक्तींनी एकत्र येणं आणि त्या शक्तींनी काँग्रेसी विचारांना लांब ठेवणं.
सत्तेपासून दूर ठेवणं. आणि त्यासाठीच ही युती महाराष्ट्रात रुजली, फळली, वाढली. दिवंगत प्रमोद महाजन असतील, गोपीनाथजी मुंडे असतील, बाळासाहेब स्वतः, मनोहर जोशी, अशा सगळ्या दिग्गजांच्या संकल्पनेतून साकार झालेली ही आता त्याला महायुती म्हणतात, शिवसेना भाजपा युती त्यावेळची. त्या युतीचे शिल्पकार हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. आता बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतीस्थळाचं म्हणजे स्मारकाचं जेव्हा भूमिपूजन होतं मुंबईतच, ह्या आपल्या महापौर बंगल्याच्या शेजार तोच प्लॉट, तिथेही या राज्याचा विरोधी पक्ष नेता राजशिष्टाचारानुसार म्हणजे प्रोटोकॉलनुसार हजर असणं गरजेचं होतं, त्याला निमंत्रण जाणं गरजेचं होतं, त्यानंतर तो हजर राहणार होता. पण या कार्यक्रमालाही या कुचक्या मनोवृत्तीच्या लोकांनी विरोधी पक्ष नेतेपद जे जे राजशिष्टाचारात बसतं आणि ते तिथे हजर असणं एक प्रकारे आवश्यकच होतं. त्या विरोधी पक्ष नेत्याला तुम्ही पक्षीय भेदाभेदातून डावललं. आता ह्या गोष्टीचं मनाला वाईट वाटून घेत devendra fadanvisांनी तातडीनं प्रेस कॉन्फरन्स घेऊन आपली खदखद, आपली मळमळ बाहेर काढली का नाही? devendra fadanvisांनी हसत हसत दुर्लक्ष केलं. त्यांच्या मनात बाळासाहेब ठाकरे आहेत, बाळासाहेब ठाकरेंचे हिंदुत्वाचे ज्वलंत विचार आहेत, त्या विचारावर ते चाललेत, त्या विचारांना ते फॉलो करतात आणि त्या विचारांचेच एकनाथ शिंदे त्यांना आवडतात, म्हणून त्यांनी एकनाथ शिंदेच्या खांद्यावर हात ठेवला आणि योग्य वेळी त्यांनी त्या खांद्यावरच्या हाताला साथ देत आज खऱ्या अर्थानं बाळासाहेबांचे विचार, धर्मवीरांचे विचार पुढे नेत राज्यात हे सरकार चाललंय. आणि जी अभद्र युती होती, अनैसर्गिक युती होती, जी महाविकास आघाडी नावाने आपण 2.5 वर्ष सहन केली, त्या युतीला बासनात बांधण्याचं काम या लोकांनी केलं. मित्रो, हे तेच devendra fadanvis आहेत जे एका संविधान मान्यता प्राप्त पदावर बसलेले असताना त्यांना सातत्यानं महाविकास आघाडीने डावललं होतं. महाविकास आघाडीचे हे जे काही कद्रू मनोवृत्तीचे जे काही खेळ आहेत ना, ते आपण पाहिले. भगतसिंग कोश्यारी या राज्याचे राज्यपाल, घटनात्मक या राज्याचा प्रमुख, त्या राज्याच्या प्रमुखाला तुम्ही हेलिकॉप्टरमधून उतरवता, सांगता हे हेलिकॉप्टर तुमच्यासाठी नाही आहे, आणि तुम्ही त्या अदानी अंबानींचे हेलिकॉप्टर्स मन मानेल तसे वापरलेत. तुम्ही काय विकत घेतलं होतं महाराष्ट्राला? सगळ्या महाराष्ट्रावर तुमचा अधिकार, आणि जो संविधान प्राप्त अधिकाराने जो राज्याचा प्रमुख आहे त्या राज्यपालाला भगतसिंग कोश्यारींना तुम्ही त्या हेलिकॉप्टरमधून उतरवलेलं आहे.
तुमच्या कद्रू मनोवृत्तीचे दाखले तुम्ही वारंवार दिलेले आहेत आणि आता कसले गळे काढता? आता एक कार्यक्रम, ज्या कार्यक्रमाला बारामतीत म्हणजे हा नमो रोजगार जो महारोजगार मेळावा घेतला अजितदादांनी, त्या रोजगार मेळाव्याला जर बारामतीत असल्यामुळे शरद पवारांना बोलावलं नाही म्हणून त्यांना वाईट वाटतंय आणि त्यामुळे ते सातत्याने खळखळ करतायत, तर या शरद पवारांनी विचार करायला हवा होता की तुम्ही तुमच्या शासनकाळात मागच्या 2.5 वर्षात याच शिवसेना भाजपा युतीच्या ज्या लोकांना, म्हणजे तेव्हा तर शिवसेना तुमच्यासोबत होती, तर आपण फक्त भाजपाचाच विचार करू, म्हणजे राज्यपाल भाजपाचे, ते महाराष्ट्र राज्याचे नाहीत, कारण तुम्ही कधी ॲक्सेप्टच केलं नाही, मान्यच केलं नाही की भगतसिंग कोश्यारी हे या राज्याचे घटनादत्त प्रमुख आहेत आणि त्यामुळे ते राज्यपाल म्हणून त्यांना योग्य तो सन्मान द्यायला हवा. त्यांना काय काय म्हणाल तुम्ही, काली टोपी, लाल रुमाल, तात्या, हे सारे शब्द तुमचेच आणि ते छापून यायचे सामनामधून, तत्कालीन विश्वप्रवक्त्यांच्या मुखपत्रातून. तर हे सारं सहन केलं या मंडळींनी. तुम्हाला आता बारामतीतल्या एका कार्यक्रमाला निमंत्रण मिळालं नाही म्हणून तुम्ही एवढी खळखळ करता, तुमच्या डोळ्यातून ते मगरीचे अश्रू वाहत आहेत, भळभळा खळखळा, हसायला येतंय. कारण काय आहे, तुमच्या पक्षातले जे लोक आहेत ते तुम्हाला आधारवड म्हणत असतील, तुम्हाला वडिलांच्या जागी मानत असतील, पण शेवटी हा कार्यक्रम अजितदादांचा त्यांच्या संकल्पनेतून त्यांनी राबवलेला एक प्रकारचा खाजगीच म्हणायचा की सरकारने मदत केली असेल आयोजनात, पण तो शेवटी अजितदादांच्या संकल्पनेतला कार्यक्रम आहे. आणि जर अजितदादांना वाटत नसेल की तिथे तुम्ही यावं, तुम्ही तिथे नसावं, असंच जर अजितदादांच्या मनात असेल तर अजितदादा कशाला तुम्हाला निमंत्रण देतील? आणि तुम्हाला निमंत्रण दिलं नाही याने कुठला घटनाभंग झाला आहे किंवा कुठल्या घटनेची पायमल्ली झाली, कुठला राजशिष्टाचाराचा भंग केला गेला आहे आणि कुठलं राजशिष्टाचाराचं कुठलं कलम अवेरलं गेलं आहे या मंडळींकडून, हे तुम्ही स्पष्ट करा. आपण आबूराव बाबूरावांच्या खाजगी बैठकीच्या लावणीबद्दल बोललो सुरुवातीला. ही खाजगी बैठकीची लावणी नसली तरी कार्यक्रम तसा बघायला गेला तर हा राज्य सरकारचा आहे, राज्य सरकारशी तुमचा काही थेट संबंध नाही. तुम्ही निव्वळ वयोवृद्ध पुढारी आहात आणि राज्यसभेचे खासदार आहात, त्यामुळे त्या नात्यानं तुम्हाला या कार्यक्रमाला बोलवण्याचा कुठलाही असा शिस्तसंमत नियम नाही आहे की जो नियम या लोकांनी डावलला आहे. मग कशाला तुमचे नकराश्रू ढाळताय तुम्ही, कशाला उगाच गळे काढताय?
पवार साहेब, ज्या पद्धतीनं तुम्ही राजकारण करत आलात मागच्या 50-55 वर्षात, त्याच राजकारणाचे धडे अजितदादांनी गिरवलेत आणि त्याही पुढे म्हणजे अजितदादा तर तुमच्या रक्ताचे आहेत, घरचे आहेत, पण देवेंद्रजींनी हे सगळे धडे बाहेर बसून, काठावर बसून, अंगाला पाणी न लावू देताही ज्या पद्धतीनं अंगी भिनवलेले आहेत ना, ते तुमच्याही दोन पावलं पुढे जाऊन तुमच्या शहकाटशहाच्या राजकारणाला मात देत आहेत. आणि खरं दुखणं तर इथेच आहे की sharad pawar अस्तित्वात असताना शरद पवाराला सवाई ठरणारा दुसरा sharad pawar devendra fadanvis, देवेंद्र गंगाधर पंत फडणवीस तयार झाला आहे आणि त्याचं दुःख तुम्हाला बोचतंय आणि त्या दुःखातून ही सगळी खळखळ, ही सगळी मळमळ बाहेर पडते. मित्रो, निवडणुका जवळ आल्यात, निवडणुकाचं रणशिंग फुंकलं गेलंय, बिगुल वाजलंय, जागा वाटपांच्या चर्चा सगळीकडे ऐकायला येत आहेत. त्या पार्श्वभूमीवर या अशा छोट्या छोट्या कुरापती काढून त्याच्यावरती नक्राश्रू ढाळून पत्रकार परिषदा घेतल्या जातील, लोकांच्या भावना चेतवल्या जातील. बारामतीतल्या कित्येक लोकांनाही वाटेल की खरं आहे की अरे आमच्या साहेबांना बोलवलं नाही कार्यक्रमाला. अरे पण साहेब, कार्यक्रम तुमच्या पुतण्याने आयोजित केला आहे, तुमच्या पुतण्यालाच वाटत नसेल की माझा काका त्या कार्यक्रमाला यावा, फडणवीस काय करतील हो त्याला, फडणवीस काय करतील? म्हणजे काही झालं तर फडणवीसांचं नाव असा प्रकार जो आहे ना तो बंद करा आता. तर मित्रो, हा सगळा आबुराव बाबूरावच्या खाजगी बैठकीच्या लावणीचा खेळ जो राजकारणातही सुरू आहे त्याच्याकडे एका वेगळ्या दृष्टीने बघण्याचा प्रयत्न केला होता. एकंदरच हे विवेचन तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट्स करून कळवा. तूर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.